हॅलो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि मस्त अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ते तुम्हाला बघून कळालंच असणार की काय रेसिपी आहे ते. मस्त अशा सॉफ्ट आणि खुसखुशीत करंज्या कशा करायच्या तर ते तुम्हाला सांगणार आहे. आणि दिवाळी एकदम जवळ आलेली आहे, सर्वांची लगबग सुरू झालेली आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे जर तुम्ही माझ्या या पद्धतीने कराल तर. आणि ज्यांना दातं नसतील तर त्यांनी एक खाण्याऐवजी त्यांनी दोन मागून खातील हे नक्की. एकदम सॉफ्ट अशा झाल्यात, तुम्हाला बघून कळालंच असणार कसल्या भारी झाल्यात आणि खायलाही खूप छान झालेल्या आहेत. ह्याप्रमाणेच करा. तर इथे साहित्य बघा, काजू घेतलेत, बदाम घेतलेत आणि मनुके घेतलेत. जर तुम्हाला आणखीन कुठले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. आणि येथे एक वाटी साखर घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे आणि सेम क्वांटिटीमध्ये रवा घेतला आहे. रवा हा अगदी बारीक आहे, एकदम बारीक रवा घेतला आहे. आणि हा रेडीमेड खोबऱ्याचा खीस आहे आणि ह्याच वाटीने दोन कप घेतला आहे. आणि वेलची पूड घेतली आहे दोन चम्मच, बेसन पण घेतलं मी दोन चम्मच. मस्त अशी चव येते बेसनाने. बेसनऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील यूज करता. नाही ते मिल्क पावडर घेतली आहे चार चम्मच. आता जे ड्रायफ्रूट्स घेतले ते एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तर येथे दोन तीन चम्मच मी तूप घेतलं आहे आणि चांगलं परतून घेणारे ड्रायफ्रूट्स एक एक करून. कलर चेंज झाला की काढून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही आहेत. आणि कमी गॅसवरतीच तुम्ही हे परता. असं कोणी कोणी कच्चं देखील टाकतं ड्रायफ्रूट्स, कच्चं नका टाकू तुम्ही. असं तुम्ही जर तुपामधनं फ्राय करून टाकलं तर खूप छान लागतात. कच्चं टाकल्याने थोडंसं दाताखाली आल्यानंतर थोडंसं वेगळंच लागतं. तर ह्या पद्धतीने करा तुम्ही, बघा तुपामधनं काढा, खूप छान येते. आणि गोडाच्या पदार्थात तूप यूज केलं तर खूपच छान आणखीनच चव येते. तर कलर चेंज झाला आहे बदामचा, तर मी लगेच काढून घेतला. आता काजू आणि मनुके टाकून चांगलं परतायचं आणि लागलीच काढून घ्यायचं आहे.
आता मस्त असे आपले काजू आणि मनुके चांगले फ्राय झालेत आणि ते झाल्यानंतर आपल्याला त्याच तुपामध्ये जो रवा आपण घेतला एक वाटी तो चांगला परतायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सारखं त्याला हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ही कमीच करा आणि गव्हाळ कलर येईपर्यंतच परतायचा आहे, एकदम डार्क कलर येईपर्यंत परतायचा नाही आहे रवा. आणि आपण जेव्हा पण कधी रवा परतत असतो तर तेव्हा स्मेल यायला लागतो, तर एकदम छान असा स्मेल आला की समजायचा आपला रवा चांगला परतला गेला आहे आणि तो काढून घ्यायचा लगेच. तर आता इथे तुम्ही बघू शकता माझा रवा चांगला परतला गेला आहे आणि कलर देखील चेंज झाला आहे, एकदम छान असा कलर आला आहे, गव्हाळ कलर. ह्याच प्रकारे रवा परतून घ्यायचा आहे आणि चांगला परतल्या गेल्यानंतर रवा काढून घ्यायचा आहे आपण तो एका पसरट भांड्यात ठेवायचा आहे, कारण तो थंड होतो लगेच पसरट भांड्यात ठेवल्यानंतर. थंड यासाठी म्हणतेय कारण आपण जेव्हा सारण बनवण्यासाठी जी साखर टाकतो तर साखर साखराच्या गरमीने गुठळ्या होतात, म्हणून रवा हा थंड करायचा. म्हणजे प्रत्येक वस्तू ही जे आपण त्यामध्ये टाकणार आहेत तर ते थंड असायला हवी. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचाभर तूप टाकून जे आपण दोन चमचा बेसन घेतले ते चांगलं परतून घ्यायचं. जसं आपण बेसनचे लाडू बनवताना चांगला थोडासा कलर चेंज होतो त्याप्रमाणे होऊ द्यायचं आहे. कोणी कोणी ह्यामध्ये गव्हाचं देखील पीठ यूज करतं, ते पण टाकू शकता तुम्ही, पण मी इथे बेसनचं पीठ घेतलं आहे आणि चांगलं कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहे. तर तुम्ही बघा इथे कलर चेंज झाला की मी लागलीच काढून घेते आहे आणि त्यानंतर आपण ते खोबरं घेतले तर ते टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे थोडासा कलर चेंज झाला की लागलीच काढायचं आहे खोबरं आणि सगळं आपण परतताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. आता तुम्ही बघा कलर लागलीच चेंज झाला आहे, तर हा असा कलर आला की लागलीच काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं माझं साहित्य मी थंड व्हायला ठेवलेलं, तर थंड झाले सर्व. तर आता मी सगळं मिक्स करणार आहे. रवा आणि खोबरं चांगला मिक्स करून घ्यायचा, त्यानंतर बेसन टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव होऊपर्यंत मिक्स करायचं. आणि ते मिक्स झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले ते टाकायचं आणि चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. जे मी तुम्हाला सारण बनवण्यासाठी क्वांटिटी किंवा वाटीचा वापर केला आहे त्याच पद्धतीने तुम्ही देखील करा, म्हणजे साखरेचं तुम्हाला प्रमाण कळेल. आता त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेत मस्त आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर वेलची पूड टाकणार आहे. वेलची पूड चांग टाकून देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव होऊपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात शेवटी आपण जे दु मिल्क पावडर घेतले आणि साखर ती टाकायची आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघा अशा पद्धतीने करून तुम्हाला हे जे मधलं आपण स्टफिंग करतोय ते तुम्हाला सारण इतकं आवडेल ना, खूप छान लागतं आणि खूप दिवस देखील टिकतं. तुम्ही हे फ्रीजमध्ये एक महिनाभर तरी स्टोअर करून ठेवू शकता, भरपूर दिवस चालतं हे. आपण जेव्हा आपल्याला खाऊ वाटलं आपण ते काढून लागलीच बनवू शकतो. आता इथे साखर टाकून परत एकदा चांगलं मिक्स करून घेते. तुम्ही देखील अशाच प्रकारे करा. तर आपलं करंज्यासाठी जे सारण असतं तर ते बनवून तयार आहे. आता पाऱ्या लाटण्यासाठी पीठ मळायचं होतं, तर येथे मी चांगलं तीन चम्मच तेल एकदम गरम करायला ठेवलं आहे आणि जेव्हा कडक गरम होईल तर तेव्हा गॅस बंद करून जे आपण मैदा घेतला आहे तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चिमूटभर आणि वरतून ते तेल सोडून चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि जसं लगे लागेल तसं पाणी चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे आणि घट्टच ठेवायचं पीठ मळताना आणि पाणी जसं लागेल तसंच यूज करा. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील यूज करू शकता, पण मी इथे तेल यूज केलं आहे आणि जसं लागेल तसं हातावरती थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घेतलं. तुम्ही बघा मस्त असं घट्ट पीठ मळलं आहे आणि ते अर्धा घंटा तसंच ठेवायचं. त्यानंतर मी छोटे छोटे त्याचे गोळे बनवून घेते, म्हणजे आपल्याला लाटायला लवकर जातं, सोपं पडतं. आणि हे गोळे बनवून झाल्यानंतर लागलीच मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे पीठ सुकणार नाही. तर आता पारी बनवण्यासाठी थोडंसं जे गोळा आपण बनवून ठेवला तर त्याला पीठ लावून चांगलं लाटून घ्यायचं आहे, पातळ असं लाटायचं आहे, कारण मला इतका उशीर झाला होता आणि कॅमेरा धरायला पण कोणी नव्हतं, तर मी जसं होईल तसं मी तुम्हाला शूट करून दाखवते आहे. तर सगळ्यांनाच लाटायला काय पोळी टा लाटल्यासारखं आपण लाटायचं आणि साच्यामध्ये ते सारण टाकून मस्त असं थोडंसं पाणी लावून साईडनी काट प्रेस करायचे आणि हळूवार करंजी काढून ठेवायची.
तर अशा प्रकारे मी सर्व करंज्या करून घेतल्यात आणि शेवटच्या चार पाच राहिलेल्या, तर म्हटलं एकीकडं तेल गरम करायला ठेवावं म्हणजे माझ्या तोपर्यंत सर्व करंज्या होऊन जातील. आणि तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम ही कमी करायचं आणि करंज्या कमी फ्लेमवरतीच तळून काढायच्यात. तर माझं तेल खूप गरम झालेलं म्हणून मी गॅसची फ्लेम बंद करून एक करंजी तळून काढली आहे आणि परत ऑन करून अशा करंज्या एकदम गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. आणि तेलाचं काम म्हटल्यावर एकदम हळूवार सावकाशपणे करा. आणि माझं व्हिडिओमध्ये बोलताना काही चुकत असेल तर कमेंट करून सांगा, कारण बरेच जण मला सांगतात की ताई तू असं बोलायला हवं होतं, असं नाही बोलायला पाहिजे होतं. कारण माणूस म्हटलं की चुका होणारच आणि तुम्ही सांगतायत तर कळतं की कशाला काय म्हणायला हवं होतं आणि काय बोलायला हवं होतं, कारण मला तुमच्याकडनंच कळतंय, म्हणून कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही ह्याच मेजरमेंटनं करंज्या करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि घरच्यांना देखील आवडेल. आणि ज्यांना दातं नसतील मेन म्हणजे ते तुम्हाला एक सोडून दोन मागून खातील हे नक्की, आणि सर्वांना करंज्या आवडणार हे नक्की. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या तुम्ही चॅनलवरती आला असाल तर व्हिडिओ तसंच न पाहून जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.